Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
नाशिकचे येवल्यात प्रसिद्ध व भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मृत्युंजय महादेव मंदिरात नवीन वर्षाचं स्वागत मोठ्या भक्तिभावानं करण्यात आलं. मंदिरात महापूजा करून महाआरती करण्यात आली. भाविकांनी भगवान भोलेनाथाचा जयघोष करत नवीन वर्षाचं स्वागत केलंय. याप्रसंगी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. महामृत्युंजय मंदिर हे प्रसिद्ध मंदिरातून दररोज शेकडो भाविक या द ठिकाणी दर्शनाला येतात.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.